लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मध्यस्थ नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे, डीबीटी. आत्ताच मी सकाळी आदितीशी बोललो, अजून किती पैसे पाहिजेत? तिने सांगितलं, दादा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे, उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज केली जाईल. काळजी करू नका, पण तुम्ही सन्मानाने राहा, सबल व्हा, सक्षम व्हा, तुम्हाला सुरक्षित पण आम्ही करतोय. त्यावेळेस जशी माय माऊलींच्या करता लाडकी बहीण योजना आणली, 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षाला देण्याची योजना आणली. गरिबाच्या घरातल्या मुलींना शिक्षण कॉलेजचं घेता येत नाही आणि ते शिक्षणापासून वंचित राहतात. तिलाही काही ना काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, पायलट, CA, IPS, UPS काही ना काही व्हायचं असतं. मग तिला नाही आहे तिचा अधिकार, त्याकरता तिला मोफत शिक्षणाची योजना आणली. लेक लाडकी जन्माला आल्यानंतर मुली 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यात 1,01,000 रुपये देण्याची योजना आणली. काय वाईट केलं? गरिबाकरता आणली, सर्व जाती धर्माच्या करता आणली. त्याच्यात मागासवर्गीय आणि आदिवासींना तर योजना होत्याच, पण त्यांच्याकरता देखील माझी लाडकी बहीण योजना आणली. गॅस सिलेंडरची योजना त्यांना आणली. या योजना जात पात धर्म पंथ बघून आणल्या नाही. गरीब माझी महिला, माझी मायमाऊली, माझी बहीण ते बघून आणलेली आहे. त्यामध्ये अल्पसंख्याक असा, सर्वसाधारण असा, ओबीसी असा, भटके असा, कुठल्याही जाती धर्माचे, मागासवर्गीय, आदिवासी, कुठलंही अशी एक देखील महिला माझी वंचित राहता कामा नये. आता मी जाताना येताना धनंजय, मी विक्रम विचारत होतो, तुम्हाला पैसे मिळाले का? त्याच्यामध्ये आमचा राजेश्वर पण होता, तोही विचारत होता. बहुसंख्य महिला सांगत होत्या, दादा मिळाले. खुश, समाधान, आनंद व्यक्त करत होत्या. दादा चांगलं केलं असं सांगत होत्या. अजून काय पाहिजे? अरे मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. सत्ता येते, सत्ता जाते.